नाही तुम्हाला बाय नाही ठेवायचं मला एकदा बोलू द्या मग तुम्ही ऐकायचं नाही कोणाच बस आता एवढं दोन तीन महिने देऊ मी तुम्हाला तुम्हाला अठराशे रुपये दिले होते आज तुम्हाला चारशे रुपये द्या शंभर रुपये करताना पैसे द्या मग माझी मी जाईल कशाची तुम्हाला बोलत असेल मला माहिती नाही का कशासाठी पैसे पैसे सांगून गेलो सकाळी तुम्हाला अठराशे रुपये दिले होते कसे दोन हजार रुपये दिले कोण अठराशे अठराशे रुपये दिले त्यातले पाचशे आपला तीनशे रुपये दिले ते काय अठराशे रुपये झाले का हजार आणि तीनशे रुपये दिले दीड हजार आणि तीनशे अठराशे होत ना असं काय करता तुम्ही द्यायला पाहिजे होते अठराशे दिलं ना नाही दिले अठराशे एक सेकंड काही किती दीड हजार आणि तीनशे पाचशेच्या तीन नोटा होत्या दोनशे ची एक नोट होती आणि शंभरची एक नोट होती दोन आहे का पाचशेची तीन नोटा दिल्या त्या मी कबूल करते पत्तीस दीड हजार हा

तुम्हाला दीड हजार दिले होते ते मागे काय कळत नाही तुम्हाला गळतं काय हे सांगा ची एक नोट पाचशे पाचशे दोन नोट हजार पाचशे तीन वाटा हजार आणि याने केलं हा तीन हजारचा तीन वाटा आणि तीन शंभरचे तीन नोट आहे ना ती दोन मिनिट दोन मिनिट त्यांना सांगू दे त्यांना सांगू दे त्यांना सांगू देका दोन मिनिट ऐक दीड हजारात दीड हजार रुपये तीन नोटा दिसत्या मी खोटं बोलत नाही तुम्हाला आवडत नाही दीड हजार तीन नोटा दिसत्या बरोबर आणि दोनशे तीनशे तीनशे आणि तीन नोटा दिसत्या फक्त तीनशेच्या तीन नोटा बरोबर मग किती झाले किती झाले ताई किती झाले बोला तुम्ही सांगा किती झाले दीड हजार म्हणजे एक हजार पाचशे प्लस शंभर केलं तर एक हजार सहाशे आणि दोनशेची नोट दिली तीनशेच्या नोटा दिला आणि अठराशे म्हणजे किती असतात हे सांगा अठराशे म्हणजे किती असतात हे सांगा हे त्यांना त्यांच्याकडून आपल्याला अठराशे म्हणजे किती असतात आम्हाला पण माहित नाही ऍक्च्युली किती अठराशे म्हणजे किती होतात सांगा तुम्ही सांगा अठराशे दिलेच नाही किती होतात अठराशे म्हणजे हे सांगा